मैत्रिणींनो, विचाराच्या पावित्र्यातूनच संबंधात गोडी निर्माण होते. मन शुद्ध असल्यास दुसऱ्यांबद्दल कधी वाईट विचार येत नाहीत. आदर हा आपल्या व्यक्तिमत्वातील महत्त्वाचा घटक आहे. तो गुंतवणुकीसारखा आहे. जेव्हा आपण इतरांना देतो तेव्हा त्याची परतफेड दुपटीने होत असते. कपडे नाही, माणसाचे विचार ब्रँडेड पाहिजे. मैत्रिणींनो, जगणं ठाऊक असणाऱ्यांना वागणं कसं असावं लागतं हे सांगावं लागत नसतं. संसाराची झोळी कितीही फाटकी असली तरी जोपर्यंत सुईला धाग्याची साथ असते तोपर्यंत झोळीचे अस्तित्व शाबूत असते. आयुष्याकडे इतक्या सुंदरतेने बघितलं की आयुष्यही तितकंच मनमोहक दिसायला लागतं. जगण्याची धुंद सापडली की आयुष्याची रंगत वाढते. याच नोटवर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्कार. मी आपल्या सगळ्यांच्या आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, हे बघा, आमच्या गार्डनमधला एक हा वेल आहे आणि या वेलाचं नाव आहे लसनिया. त्याला असे सुंदर पर्पल कलरचे फुलं आलेले आहेत. खूपच सुंदर असे फुलं आहे आणि मस्त सुगंध पसरलेला होता. तर एक छोटासा व्ह्यू मी देत आहे गार्डनचा. आज मी तुम्हाला आम्ही बाळासाठी काय खरेदी केली ते दाखवणार आहे. बघा, हे बाळाचं पिलो आहे,
स्वेटर,
स्वेटर,
झबले, लंगोट,
हे छोट्या छोट्या लंगोट,
ड्राय शीट्स, कपडे चेंज करायचे वेळेस. हे दोन रॅप करायसाठी घेतलं आहे. दोघांचं क्वालिटी वेगळं आहे. तर थोडं जाड आहे, हे थोडं पातळ आहे. टाल रॅप करायला. हे कॅप्स. मला वाटते मी होम कमिंगसाठी हा वाला वनजी वापरेल.
हा मोठा नाही होणार,
हे फुल झबला,
फुल झबला आहे हा.
हे पण झबले,
ही एक म्हणजे
कॅप, मिटन्स, अजून एक मिटन्स आणि हे पण फुल पॅन्ट्स. आणि हे पण लंगोट आहे, पण ही पॅडेड लंगोट आहे.
अच्छा, हे काय?
तर हे मी मॉम्स होममधून बर्पिंग क्लॉथ्स मागवले आणि हे स्वॉडल्स आहे, बेबी स्वॉडल्स, स्वॉडल करायला, मजलिन स्वॉडल. होममधून बेबी ब्लँकेट.
कुठनं घेतली?
Moms home.
हे ब्लँकेट्स बाळासाठी. हे बाळाचा टॉवेल.
किती मस्त आहे. असे असे कपडे आपलेच नाही.
इथे डोकं ठेवायचं याचं असं.
हे पण क्यूट आहे बघा.
तर अशी शॉपिंग झालेली आहे बाळाची, बाळाच्या आगमनासाठी.
अजून हा पण आहे, हा थोडा जाड आहे.
ते ॲब्झॉर्ब करेल.
दोन टाईपचे घेतले मी.
हा थोडा हेवी पण आहे त्याच्यापेक्षा. तर एक काम करू, आज टॉवेल आणि
एक तर हा यूज करील किंवा तो यूज करील होम कमिंगसाठी.
हा करतो.
मस्त आहे ना? हा पण खूप सुंदर आहे.
अजून ड्रेसेस दाखवते मी.
तू दोन कलर मधून घेतले आहे माहिती आहे.
मस्त आहे एकदम छान.
ओ, किती क्यूट. याची पॅन्ट नाही आहे, हे फक्त वरचं आहे.
हे फक्त वरचे आणि पॅन्ट सेपरेट घेतले.
आणि खाली अच्छा, आपण लंगोटी घालू शकतो मला.
ते लंगोटच कामात येते छोट्यापणी. <laughs>
मस्त आहे ना सगळे? अजून खूप सारे.
खूपच छान आहे. मस्त आहे हा पण कलर.
स्नेहाने दुकान उघडले आहे.
<laughs>
<laughs> असं शॉपमध्ये गेलं हाफ आणि फुल दोन्ही टाईपचे घेतले मी.
घालायचं असेल. आणि आता हिवाळा आहे तर तेव्हा फुल जास्त मध्ये.
मस्त, सगळे कलर खूप सुंदर आहे. लाईट कलर आहे, मस्त आहे.
पॅन्ट्स पण दाखवते मी.
छोटा. <laughs>
किती क्यूट.
मस्त आहे, सगळे कलर मस्त आहे.
ही पॅडेड लंगोट असते, सुपर बॉटम सारखी.
हे बघा.
याचे पण पुष्कळ सारे कलर आहे.
याचे पण खूप सारे कलर्स आहे. आणि हे मिटन्स आहे, असे 2-3 मिटन्स घेतले आम्ही. आणि हे बर्पिंग क्लॉथ आहे, बर्पिंगसाठी पण आणि फेस वाईप करायसाठी पण मजलिन क्लॉथ्स आहे पूर्ण.
हा छोटासा टोपा मस्त आहे.
फुल पॅन्ट
हे लॉंगवाले आहे ना,
का राईस
हम्म.
मस्त आहे हा पण.
ए बेबी.
याला सॉक्स लागलेले आहे.
पण आहे.
आणि आता ही आहे एक छोटी अशी ट्रॉली आहे, जे बाळाचे छोटे छोटे दुपटे किंवा लंगोट वगैरे ठेवण्यासाठी ती ऑर्डर केलेली आहे. ॲमेझॉनवरूनच ऑर्डर केलेली आहे. तर ती आलेली आता आम्ही आता ओपन करतो आणि मी दाखवते तुम्हाला इन्स्टॉल करून. तर बघा, खूप सुंदर अशी ट्रॉली आहे ही. छोटे छोटे सामान आपण यामध्ये ठेवू शकतो. अगदी आपल्या बेडजवळच ही राहू शकते अशी ही ट्रॉली आहे. खूप उपयोगाची आहे. बाळाचे सामान ठेवण्याची ट्रॉली आहे ही. 3 पार्ट.
फक्त थोडं थोडं घे, मग असं करताना एक घ्या.
टॉवर झाला तयार. 4. याला व्हील सुद्धा आहे. बढिया, मस्त आहे. अशी हे करून
काही काही सारखं
इथे आमची तयारी सुरू आहे बेबीची बॅग भरण्याची.
नहीं, ये इतना बड़ा इसको.
हे छोटंसं स्वेटर आहे.
किती आहे ते? 5 6 6.
तर आता स्नेहाला 9वा महिना लागलेला आहे, त्याच्यामुळे आमची ही सगळी धावपळ आहे आता की बॅग भरायची आहे हॉस्पिटलची, तिची, बाळाची. तर तीच आमची तयारी सुरू आहे.
मार्च 10 अजून 2 घेऊन घ्यायचे का?
कारण 9वा महिना लागल्यानंतर काही सांगता येत नाही, त्यामुळं धावपळ नको व्हायला म्हणून आधीच ही बॅग भरल्या जाते. बॅग आहे अशी पॅक झाली ही.
गोरा बच्चा कैसे होता है म्हणते, गोरा बच्चा कैसे होता है?
खूप व्हिडिओ आहे, काय फायदा नाही पाहून.
काऊन?
ज्याची जी जेनेटिक्स आहे मुलगा तसाच होईल, का गोरा आणि काळा.
आता स्नेहाची शॉपिंग म्हणते पॅकिंग सुरू आहे. गाऊन आहे हा.
इथे पण आहे. हो, दाबून चालतात.
हे बघा, हे स्वेटर प्राची आणि नकुलनी राखीला दिलं होतं, हिच्या कामात येईल आता. फिडिंग पण करू शकेल कारण समोरून चेन आहे. आणि हे परत दुसरं कपाटही ऑर्डर केलेलं आहे. पूर्ण असं 5-6 कंपार्टमेंट आहे या कपाटाला. तर हे लोक आता ओपन केलं आहे हे सगळं आणि बघत आहे की कसं काय लावायचं ते, म्हणून याचा मॅप दिलेला असतो, त्यानुसारच ते लावायचं असतं. तर हे दोघंही सुरू आहे यांचं लावण्याचं काम. शेवटी खूप प्रयत्नानंतर यांनी असं लावलं तर खरं, पण ते थोडं वेगळंच लागलेलं होतं, बरोबर काही लागलेलं नव्हतं. पण खूप वेळ झालेला होता त्यामुळे ते तसंच ठेवण्यात आलं. नंतर माझा भाऊ आला आणि त्यांनी हे अगदी व्यवस्थित लावून दिलेलं आहे. तर हे खूप छान असं उपयोगाचं कपाट आहे. चला तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला? बाय.